नमस्कार मंडळी, नेपाळमध्ये बंड झाल्यानंतर देशातील मोदी विरोधकांच्या आनंदाला उकळ्या फुटल्या. त्यांना असं वाटू लागलं की या देशात म्हणजे भारतात देखील असंच आंदोलन झालं पाहिजे, अशी बंडाळी उसळली पाहिजे. महाराष्ट्रात sanjayraut तर सातत्याने तेच बोलतायत की इथे नेपाळ होईल. काल जुने जाणते चाणाक्ष नेते ज्यांना म्हटलं जातं ते sharadpawar देखील म्हणाले की नेपाळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे सगळं बोलताना एक गोष्ट ही मंडळी विसरतात की जर भारतात किंवा महाराष्ट्रात हे झालं तर लक्ष कोण असेल? नेपाळमध्ये जे झालं ते भ्रष्टाचारावरून झालं. तेथील नेते मंडळींच्या भ्रष्टाचारावरून हे सगळं आंदोलन झालं आणि तसं आंदोलन जर भारतात झालं तर सगळ्यात जास्त भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट राजकीय नेते हे कोणाच्या बाजूने आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. किंबहुना असे भ्रष्ट राजकीय नेतेच भारताचा नेपाळ होईल, भारताचा नेपाळ होईल असं सातत्याने बोलतायत. काल sharadpawar जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनात बोलले तेव्हा मला आश्चर्य वाटलं. sharadpawar यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा काढला आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून तिथे जर दुर्लक्ष झालं तर नेपाळ होऊ शकतो असं ते म्हणाले. खरं म्हणजे अशी बंडाळी किंवा असा उठाव होण्यासाठी झुंड आवश्यक असते आणि ती झुंडच लागते मित्रांनो, कारण झुंड ही कधीही विचार करत नाही, तिला स्वतःचं डोकं नसतं आणि या झुंडीला सोपी उत्तरं हवी असतात, म्हणून झुंड ही नेहमी एकत्रित येत असते, ती विनाशाच्या दृष्टीने एकत्रित येत असते. आता sharadpawar किंवा sanjayraut जेव्हा म्हणतात की नेपाळ होईल त्यावेळेस त्यांना ही झुंड एकत्रित येणं अपेक्षित असतं आणि अशी झुंड एकत्रित आली तरच पुढचं काही होऊ शकतं. पण यांच्याकडे अशी झुंड आहे का, हा पहिला मुद्दा. आणि ती नसल्यामुळे आता वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरल्या जात आहेत. अशी झुंड मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने मुंबईत आली होती आणि तिचा वापर तिला एक नरेटिव्ह देऊन करण्याचा विचार होता.
पण राज्यकर्तेही तितकेच सक्षम होते, विचारशील होते. अर्थात devendrafadnavis यांनी त्या झुंडीला विरोधकांनी दिलेला नरेटिव्ह, हा नरेटिव्ह कुठला होता तर सरकार उलटून लावणं, devendrafadnavis यांना मुख्यमंत्री पदावरून हटवणं हा नरेटिव्ह होता. पण तो नरेटिव्ह त्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने मुंबईत जमा झालेल्या झुंडीच्या खोलवर रुजू दिला नाही आणि ते काम devendrafadnavis यांनी बखुबीने केलं आणि त्यामुळे त्या झुंडीचा कुठेही फायदा झाला नाही. आता पवार शेतकरी या नावाखाली झुंड एकवटू पाहतायत का? आणि अशी झुंड जर एकवटली की मग त्या एकवटलेल्या झुंडीला नरेटिव्ह देणं सोपं असतं, पण अशी झुंड शेतकऱ्यांच्या रूपाने एकत्र आली तर राज्यकर्ते त्याला कसं सामोरं जाऊ शकतात? मंडळी, तसा प्रयत्न हा शेतकरी आंदोलनाच्या निमित्ताने संपूर्ण देशाने बघितला. त्यावेळेस जेव्हा दिल्लीत शेतकरी आंदोलन झालं होतं त्यावेळेस ती झुंड एकत्र आली होती, ती झुंड निर्माण झाली होती आणि तिने दिल्लीचे रस्ते रोखले होते, त्या तिथे ती दबा धरून बसली होती. त्यावेळेस मोदींनी अगदी सावध पावलं उचलली. त्यांनी पहिल्यांदा कृषी कायदे रद्द केले. त्यावेळेस सगळ्यांना आश्चर्य वाटलं की मोदींनी बॅकस्टेप का घेतली, कारण मोदींना समोर झुंड दिसत होती आणि त्या झुंडीमध्ये मुरलेला मोदी विरोधातला, देशाविरोधातला नरेटिव्ह दिसत होता आणि तो नरेटिव्ह मोदींना कळत होता आणि त्यामुळे त्या झुंडीला हाताळणं गरजेचं होतं. मोदींनी कृषी कायदे पुढे दामटवले नाहीत, त्यांनी मागे घेतले आणि त्या झुंडीला पहिल्यांदा शांत करायला व्हायला लावलं. एकदा अशी झुंड ही जेव्हा शांत होते त्यावेळेस त्या झुंडीतली माणसं आपापल्या डोक्याने विचार करायला लागतात आणि मग योग्य काय अयोग्य काय याचं ज्ञान त्यांना होतं आणि हळूहळू ही झुंड पांगत जाते. आज ती झुंड जी शेतकरी आंदोलनाच्या निमित्ताने एकत्र आली होती ती पांगली गेली आहे. भविष्यात ती पुन्हा एकत्र येईल याची शक्यता नाहीये, पण त्यावेळेस त्या झुंडीने लाल किल्ल्यापर्यंत जाण्यापर्यंत मजल गाठली होती मित्रांनो. आणि तिथे मोदींचं एक चुकीचं पाऊल हे बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ सारखं भारतातही उठावाला कारणीभूत ठरलं असतं. पण नेतृत्व सक्षम होतं, मोदींचं नेतृत्व सक्षम होतं आणि त्यामुळे ती झुंड काबूत राहिली.
शाहीनबागचं आंदोलनही तसंच होतं मित्रांनो. त्यांनाही तिथे बसू दिलं, त्यांना हटवलं नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, त्यांना काय करायचं ते करू दिलं. पण त्या झुंडीला जर हटकलं असतं तर तिथे पुन्हा आगडोंब उसळला असता. अशा या दोन झुंडी narendramodi यांनी कुशलतेने हाताळल्या आणि त्यामुळे त्या झुंडी बगावत करू शकल्या नाहीत, देशविरोधात पावलं उचलू शकल्या नाहीत. आणि त्यामुळे अशा झुंडी निर्माण करायचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला हाताळायचं कसं हे मोदींनी दाखवून दिलं. आणि तोच कित्ता devendrafadnavis यांनी मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळेस गिरावला. आणि त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळेस जी झुंड होती, जी रस्त्यावर होती, अगदी हायकोर्टाला वेढा घालेपर्यंत पुढे गेली होती, ती काबूत राहिली. तिथे एखादं वेगळं पाऊल हे फार मोठं नुकसान करणारं होतं आणि ते फडणवीस यांनी कुशलतेने हाताळलं. आता पुन्हा पवार असतील, sanjayraut असतील, अशी झुंड निर्माण करू पाहतात आणि ही झुंड एकत्र आली की मग त्यांच्यासाठी नरेटिव्ह सेट केला जाईल आणि त्या नरेटिव्हवर या झुंडीला पुढे आणण्यात येईल. पण राज्यकर्ते अर्थात devendrafadnavisही तितकेच स्ट्रॉंग आहेत आणि त्यांना आता हे कळतंय असं विरोधकांकडून पुढे आणलेली झुंड कशी हाताळायची, तिला काबूत कसं ठेवायचं यावर सगळं अवलंबून राहणार. आणि हे sanjayraut, sharadpawar यांनाही माहिती आहे, यांनाही माहिती आहे मित्रांनो. आणि त्यामुळे वारंवार ते जे धमकी देत आहेत, नेपाळ होईल, नेपाळ होईल, त्यांना कळतंय की त्या धमकीचा कोणताही परिणाम होणार नाहीये. कारण झुंडीला कसं आवरायचं, कसं काबूत ठेवायचं हे devendrafadnavis एकदम योग्य प्रकारे जाणतात. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.